नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, NTAकडनं काल सकाळी ऑफिशियली Answer key, मुलांची OMR sheet या दोन्ही गोष्टी आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सोबतच तुम्ही आन्सर कीला सुद्धा चॅलेंज करू शकता आणि तुम्ही तुमच्या OMRवर जर कुठं तुमच्याकडून चुकून डबल क्लिक झालेलं आहे, दोन डॉट दोन ठिकाणी ठेवल्यामुळं ते जर आन्सर तुमचं त्यांनी रेकॉर्डेड रिस्पॉन्स नोंदवला नसेल किंवा घेतला नसेल तर अशा केसमध्ये तुम्ही त्याला त्या ठिकाणी चॅलेंज करू शकता. नेमकी ही प्रक्रिया कशा पद्धतीनं आहे ही आपण Step By Step या ठिकाणी समजून घेऊया. सुरुवातीला तर आपल्याला जे ऑफिशियल पोर्टल आहे ते म्हणजे neet.nta.nic.in या वेबसाईटवर जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला प्रोव्हिजनल Answer key हे जे ऑप्शन आहे त्यावर जर आपण क्लिक केलं तर या पद्धतीची एक ऑफिशियल Answer key तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल, जी की तुम्ही त्याची प्रिंट घेऊ शकता. पेपर कोड या ठिकाणी तुम्हाला टेस्ट बुकलेट कोडसुद्धा मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने तुमच्या पेपर कोडची Answer key तुम्ही प्रिंट करू शकता. त्यानंतर दुसरा जो ऑप्शन आहे त्या ठिकाणी तो अशा पद्धतीचा आहे, challenge of provisional answer key, display of scan images of OMR answer sheet, display of recorded responses for neet UG 2025. या ठिकाणी जर आपण क्लिक केलं तर नवीन विंडो जी येते आपल्याला अशा पद्धतीची ओपन होते, जी की ही नोटीसच्या संदर्भानं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि जर मग आपल्याला ही नोटीस जर आपण काळजीपूर्वक पाहिली त्याच्या सगळ्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत, परंतु जर आपल्याला ॲक्च्युली या सगळ्या प्रक्रियेत पुढे जायचं आहे किंवा तुम्हाला लॉग इन करून तुम्हाला Answer key चॅलेंज करायची किंवा तुमची OMR sheet तुम्हाला डाउनलोड करायची, तर त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी कॅन्डिडेट ॲक्टिव्हिटी म्हणून एक ऑप्शन आहे, या ठिकाणी तुम्हाला जावं लागतं. कॅन्डिडेट ऑफ ॲक्टिव्हिटीच्या जर त्या ठिकाणी तुम्ही गेलात तर तुम्हाला एक अशा पद्धतीचं ऑप्शन ओपन होतं, जे की आपण ऑलरेडी एका विद्यार्थ्याचं या ठिकाणी लॉग इन करून ठेवलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला दोन प्रकारचे ऑप्शन्स उपलब्ध आहेत. एक असेल व्ह्यू चॅलेंज Answer key, जे की आपण या ठिकाणी जर आपण गेलो तर तुम्हाला जे ऑफिशियल Answer key आहे आणि एक मिनिट, तो थोडासा लॉग आउट झालेला आहे ऑप्शन, मी लॉग इन करतो परत एकदा. तर अशा पद्धतीचं एक नवीन पेज जे आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी ओपन होताना पाहायला मिळेल. या ठिकाणी ऑलरेडी रजिस्टर्ड कॅन्डिडेटच्या ठिकाणी जर आपण क्लिक केलं तर एक नवीन विंडो जी आहे ते अशा पद्धतीचे आपल्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी मग आपल्याला एक जो आपला ॲप्लिकेशन नंबर आहे तो पुटअप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तो पासवर्ड तुमचा जो काय असेल तो मेन्शन करायचा आहे आणि खाली जो कॅपिचा दिलेला आहे जो की प्रत्येक विद्यार्थ्यासाठी तो त्या त्यावेळेस वेगळा असेल तो टाकून तुम्हाला लॉग इन करता येईल. लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीची एक विंडो तुमच्यासमोर येईल, ज्या ठिकाणी जे तर तुम्हाला तुमचं कन्फर्मेशन पेज डाउनलोड करण्याची सुविधा उपलब्ध आहे. याशिवाय view oblique challenge answer key म्हणजे तुम्हाला तुमची Answer key पाहता येणार आहे आणि सोबतच तुम्हाला त्या Answer कीला चॅलेंजसुद्धा करता येणार आहे. आता जर एखाद्या विद्यार्थ्यांना समजा एखाद्या, आता हे टेस्ट बुकलेट कोड 47 आहे, त्याची ही ऑफिशियल Answer key आहे. इथं आपल्याला जे आन्सर जिथं आपण क्लिक करायला गेल्यानंतर जेव्हा रेड मार्क येतोय हे म्हणजे ऑफिशियल आन्सर आहे आणि करेक्ट ऑप्शन काय होता त्या विद्यार्थ्याचा तो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मग यावर जर तुम्हाला एखादा दिलेला आन्सर जर तुम्हाला चॅलेंज करायचा असेल तर तुम्हाला ती चॅलेंज करण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. पण जर तुम्हाला तुमच्या OMRवर मेजरली जे प्रॉब्लेम आपण पाहायला मिळतात आपल्याला ते असतात OMRवर. समजा एखाद्या विद्यार्थ्यांनी आन्सर मार्क करत असताना जर एखाद्या ठिकाणी त्याच्याकडनं डबल क्लिक झालेलं आहे, फॉर एक्झाम्पल आता हा एक विद्यार्थी आहे, त्याचा क्वेश्चन नंबर 50मध्ये दोन ठिकाणी जे तर ते आन्सर मार्क झालेले आहे. म्हणजे पहिलं ॲक्च्युली आन्सर जे ते दोन आहे, ऑफिशियल आन्सर कीमध्ये सुद्धा दोनच आन्सर आहे, परंतु चुकून त्याला त्याचं जे हे एक नंबरचं जे ऑप्शन होतं त्याला सर्कल करण्यात आलं होतं चुकून आणि नंतर त्यानं सेकंड जे आन्सर आहे त्याला व्यवस्थित मार्क केलेलं आहे. पण आता या केसमध्ये तुम्हाला काय करता येतं तर तुम्हाला याला तुम्ही click here to view and challenge recorded OMR म्हणजे या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला तुमचं जे आन्सर योग्य आहे जे तुम्हाला पाहिजे, दोन ठिकाणी भले डॉट झाले तर तुम्ही या ठिकाणी जाऊन त्या तुमच्या रेकॉर्डेड OMRला चॅलेंज करू शकता. अशा केसमध्ये तुम्ही समजा तुमचं उत्तर 2 आहे, 2लाच तुम्हाला करेक्ट म्हणायचं आहे, तर तुम्हाला आता बघा आपण या विद्यार्थ्याचं ऑलरेडी चॅलेंज केलं आहे, प्रक्रिया पूर्ण केली आहे चॅलेंजची. तर 50 नंबरचा तो क्वेश्चन होता जे की आपण इथं आता हे बघा इथं 49 नंतर डायरेक्ट 51 सिरियल नंबर दिसतोय आपल्याला क्वेश्चन नंबरचा. 50 क्वेश्चन्स या ठिकाणी आता दिसत नाही आहे कारण आपण त्या क्वेश्चनला ऑलरेडी चॅलेंज करून त्याची 200 फीस जी ती भरली आहे आणि आपण त्या ठिकाणी ऑप्शन 2 हे माझं उत्तर आहे अशा पद्धतीचं आपण त्या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. हे बघा सिरियल नंबर 1, क्वेश्चन नंबर 50, इथं स्टार मार्क होतं कारण दोन ठिकाणी आन्सरला मार्क केलेलं होतं. आणि मग आता त्याचा ऑप्शन क्लेम काय आहे की त्याचं 2 उत्तर आहे, योग्य उत्तर त्याचं 2 आहे, 2ला ऑलरेडी त्यानं मार्क केलेलं आहे, म्हणून मग आपण 2ला 2 हे उत्तर सिलेक्ट करून क्लेम करून 200 रुपये त्याची फीस भरलेली. आता त्या ट्रान्झॅक्शन ID आहे आणि 12 वाजून 20 मिनिटांनी आपण हे पेमेंट केलेलं आहे. आपला हा एक अटेम्प्ट आहे क्लेमचा. थोडक्यात काय, तर तुम्ही जर एखाद्या सर तुमच्या OMRवर जर कुठे आन्सर मार्क करताना दोन ठिकाणी तीन ठिकाणी कुठे डॉट झालेले आहेत तर कृपया या ठिकाणी जाऊन हे जे ऑप्शन आहे या ठिकाणी जाऊन चॅलेंज रिगार्डिंग OMR तिथं क्लिक करा. जर असं काही कुठं झालेलं असेल तर या ठिकाणी स्टार येत असतो. हे जे आपल्याला दिसतंय इथं recorded responses as per OMR sheet, हे जे आहे हे काळजीपूर्वक बघा. जर कुठं स्टार आलेला असेल तर तुम्हाला तुमच्या OMRवर सुद्धा ते बघता येईल की कुठेतरी तुमच्याकडून दोन ठिकाणी एकाच क्वेश्चनच्या आन्सरला आन्सर मार्क करताना दोन ठिकाणी डॉट झालेला असेल तर तुमचं जे योग्य उत्तर आहे त्याला तुम्ही सिलेक्ट करून क्लेम करून 200 फीस भरून हेच माझं उत्तर आहे अशा पद्धतीने तुम्हाला ते क्लेम करता येतं. सो ज्यांच्या ज्यांच्या बाबतीत हा विषय घडलेला असेल कृपया काळजीपूर्वक हे करा, कारण अशा पद्धतीचं एक 2022-23चं माझं स्वतःचं विद्यार्थ्याचं उदाहरण आहे की ज्यांनी जवळजवळ 35 क्वेश्चनला फक्त डॉट डॉट करून ठेवले होते, आन्सर मार्क केलेले नव्हते पूर्ण, आणि त्यापैकी 12 क्वेश्चन्स हे स्कॅन कॉपीमध्ये रेकॉर्ड झाले होते, 23 क्वेश्चन मिस झालेले होते. त्या 23 क्वेश्चनपैकी 5 क्वेश्चन त्या मुलाचे चुकलेले होते. तर आपण 18 क्वेश्चनला चॅलेंज केलं होतं 3600 रुपये भरून आणि ते सगळे मार्क त्याला मिळाले होते आणि त्यावेळेस तो त्याचा स्कोअर 569 झाला होता आणि तो MBBSला लागला होता. सो आपल्या बाबतीत असं काही चुकीचं होऊ नये त्यासाठी आपण काळजीपूर्वक लॉग इन करून आपली OMR ही बघून घ्या. OMR आपल्याला पाहायला मिळतेच आहे, आपल्याकडे OMR उपलब्ध आहेच. तो OMR कुठे पाहिजे तुम्हाला, तुम्ही परत होमवर गेलात तर तुम्हाला या ठिकाणी व्ह्यू OMR हे पाहता येते. OMR तुम्हाला पाहिल्यावर तुम्हाला लक्षात येतं, आता इथे एका मिनिटात लक्षात येतं की इथं दोन ठिकाणी डॉट झाले, पण असं अजून कुठेच नाही आहे. तर जसं असं जर तुमचं कुठं झालेलं असेल तर कृपया काळजीपूर्वक त्याला चॅलेंज करा. तुमचं योग्य उत्तर जर असेल, म्हणजे मार्क केलेलं उत्तर जे येतं ते तुम्ही दोन ठिकाणी चुकून मार्क केले तर योग्य उत्तराला सिलेक्ट करून तुम्ही क्लेम करा, त्याचे मार्क तुम्हाला मिळतात. तो एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती. बऱ्याचशा पालकांचा हा प्रश्न होता की OMR कुठे उपलब्ध होईल. तर OMR तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तीन ऑप्शन आहेत. हे डाउनलोड कन्फर्मेशन पेज आहे, इथं तुम्हाला Answer key पाहता येईल प्लस चॅलेंज करता येईल, आणि या ठिकाणी तुम्हाला OMR पाहता येईल प्लस चॅलेंज करता येईल. सो एक अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.